मित्रांनो नमस्कार. जी एक चूक माझ्याकडनं झाली आहे तर ती आपल्याकडनं पण होऊ नये म्हणून आपण हा व्हिडिओ करत आहोत. इथे तुम्ही बघू शकता, हे आपलं शेड आहे आणि आपण एक विचार केला होता की लाईट यावा म्हणून आपण हा जो पत्रा आहे हा लाईटसाठी टाकला होता. तर त्याची अवस्था मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हा जो पत्रा आहे हा ऑटोमॅटिक स्क्रूमध्ये निघून असा बऱ्याच ठिकाणी चिरला आहे आणि हे वारं शिरल्यानंतर हा असा फडफड फडफड जो आहे सतत करत असतो. एका या पत्र्यासाठी आता एवढा सगळा जे आहे अट्टहास करायची वेळ आली. आता हा नवीन पत्रा आणलेला आहे आणि हा जो पत्रा आहे हे एक पत्रा बदलायचा म्हणजे साईडच्या 5 ते 6 पत्र्यांचे जे आहेत ते स्क्रू खोलायची वेळ जी आहे ती आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं नुकसान म्हणजे पाणी जे आहे ते डायरेक्ट येतनं खाली जात आहे. तर शक्यतो या पद्धतीचे पत्रे वापरण्याच्या आधी जरा चांगल्या क्वालिटीचे वापरा किंवा लाईटसाठी दुसरी काही व्यवस्था करता आली तर ती बघा. परंतु मला असं वाटतं की हे पत्रे न वापरलेले कधीही चांगले, कारण स्क्रूमधून तर निघतात निघतात, पण इथे तुमच्या लक्षात येईल की हे इथनं असे डायरेक्टमधून तुटून पण गेलेले आहेत. आता हे झालं याचं. आता हे कॅपचं पण जो आहे तो अजून तर काही प्रॉब्लेम आलेला नाही. तर इथे नेमकं काय झालं आहे, ही छोटी साईज आहे त्यामुळे इथे काय फुटलं नाही, पण हा पूर्ण अखंड 14 फुटाचा पत्रा घेतल्यामुळे इथे ही अडचण जी आहे तर ती आलेली आहे. तर समजा ज्यांना कोणाला शेडमध्ये या पद्धतीचं काम करायचं आहे तर हे जे पत्रे आहे हे अजिबात वापरून चालणार नाहीत.